City News, वसा जनसेवेचा.
27 जानेवारी 2024 रोजी श्रीराम फायनान्स लिमिटेड बुलढाणा आणि जीवनधारा ब्लड बँक यांच्या वतीनं मेगा ब्लड कॅम्प बुलढाणा शाखा येथे राबवण्यात आला. महाराष्ट्रातील संपूर्ण विदर्भातील शाखेतील कर्मचाऱ्यांनी आपले सहकार्य दिले. आज आपण बघतो, दान हे खूप खूप वेगवेगळ्या पद्धतीनं देण्यात येते. तर श्रीराम फायनान्सच्या वतीनं 1001 पेक्षाही अधिक रक्तदानाचं लक्ष असं दान ठेवण्यात आले. सुनील इंगळे, पंकज वाढणकर, योगेश पोटाई, जयवंत ढोण, उमेश जाधव, रामेश्वर सोनवणे, बळीराम मार्के, संतोष नरेराव, पंकज वडणकर, सचिन भोरे, अनुप चहाकर, आकाश राठोड, रोहित खिलारे, कृष्णकांत चव्हाण, शिव जाधव, महेश गोसावी, ओम यादव, सुभाष चहाकर, ऋषभ नारडिया, कुणाल अहवाल, वैभव आकोटकर, विनोद चव्हाण, श्रीकांत पैठणे, विक्की चव्हाण, मनोज नांदे, राहुल अजबे, निखिल सपकाळ, राम सोनवणे, अतुल बांगर, अमोल वानखेडे यांनी आणि जीवनधारा बुलढाणा अर्बन ब्लड बँक महेश भक्कड, संदीप तोरमाल, पूजा झगरे, दीपाली दाते यांनी आपले सहकार्य दिले.
आज 27 जानेवारी श्रीराम फायनान्स लिमिटेड बुलढाणा शाखा आणि जीवनधारा ब्लड बँक बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ब्लड कॅम्प घेतोय, मेगा ब्लड कॅम्प घेतोय. त्या निमित्ताने 1000 डोनर आज ब्लड देत आहेत. हे आज पूर्ण श्रीराम फायनान्सच्या पूर्ण विदर्भामध्ये आज हा कॅम्पेनिंग आपला चालत आहे. त्या माध्यमातून सर्व लोकांना रक्तसुविधा उपलब्ध होईल हाच कंपनीचा एम आहे आणि ह्या पूर्णतः कंटिन्यू ह्या नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज श्रीराम फायनान्स करत आहे. धन्यवाद.
City News Buldhana.